नमस्कार मी रंजना पाटील ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज हमेशा एक पाऊल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रालयात कार्याबाहेर एका महिलेने तोडफोड केली या प्रकरणावर फडणवीस साहेबांची काय आहे प्रतिक्रिया चला तर पाहू या ठाणे हमेशा एक पाऊल पुढे मी माहिती घेतली आजची घटना नाही आहे कालची घटना आहे त्या महिलेचं काय म्हणणं होतं तिने कशा करता ते केलं हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का काय तिची व्यथा आहे का निश्चितपणे आम्ही समजून घेऊ ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करतायत का विरोधक जे आहेत ना इतके निराश आहेत हताश आहेत त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारखी थोडी उतरायचं असतं एखादी आपली बहीण चिडली असेल काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ कोणीही जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ काही मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ जे काय असेल आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती या महिलेची व्यथा आम्ही समजून माझ्या कार्यालय सुरक्षित नसेल गृहमंत्र्यांचं कार्यालय